नमस्कार सर्वांना. आज Shagun Silks येथे आम्ही घेऊन आलो आहोत अगदी सुंदर आणि व लगनसरीसाठी खास अशा छान साड्या, पैठणी साड्या. आपण पाहू शकता प्रत्येक साडीमध्ये नथबुट्टी आहे, कारण नथबुट्ट्याची सध्या खूप जास्त डिमांड आहे व प्रत्येक ब्लाऊजला वर्क करून आलेला आहे. पूर्ण वर्क आपल्याला आम्ही एक एक साडी उघडून दाखवूया. आणि आपण पाहू शकता अगदी छान रंग आहेत, एकदम न्यूज कलेक्शन आहे सध्या स्टॉकमध्ये. 4100 याची किंमत आहे. रंग पाहू शकता हिरवा, वाईन, राणी, मजेंटा, फ्रेश चिंतामणी, नेव्ही ब्ल्यू, मेहंदी आणि भरपूर रंग येते त्याच्यामध्ये. जवळपास 20 ते 25 रंग येतात, पण सध्या स्टॉकमध्ये 10 रंग असल्यामुळे आम्ही फक्त 10 रंग दाखवतो आपल्याला. तर आम्ही अगोदर फक्त एक साडी उघडून दाखवूया. पण यांची किंमत आहे 4100. ही साडी उघडा एकदा दादा भवरजी. हे पहा, पूर्ण साडीमध्ये आपल्याला नथबुट्टी दिसणार आहे गोल्डन व सिल्वर याच्यामध्ये. सिंगल करा साडी. हे पहा, अगदी सुंदर साडी आहे. पूर्ण टिश्यू वापरलेली आहे पदरामध्ये, टिश्यू जरी अशी जाड एकदम फाईन क्वालिटीची जरी आहे. आणि पदर पाहू शकता अगदी छान आहे. व साडीमध्ये आपण जसं पाहू शकता शेवटपर्यंत नथबुट्ट्या येणार आहे शेवटपर्यंत. आणि कपडा असा अगदी सॉफ्ट आहे बघा, गोळा होत नाही काय नाही. आणि साडी एकदम चोपून बसते अंगाला. आणि याची किंमत आहे मात्र फक्त 4100 रुपये. आणि याचं एक आता मी ब्लाऊज दाखवतो. ही साडी अशीच ठेवा, याचा ब्लाऊज उघडा एकदा भवरजी. हे पहा ब्लाऊज अगदी खूपसं छानसं असं सुंदर ब्लाऊज हँडवर्कमध्ये केलेलं आहे. आता आपण जर वर्क करायला गेलं, जर असं वर्क साधारणतः जवळपास 2000 रुपये लागते. तर आपण वर्कला पाहू शकता अगदी नथाची बुट्टी आहे दोन्ही साईडनं आणि पूर्ण स्वारोवस्की स्टोन आहेत. व पाठीमागून पण पूर्ण वर्क पॅक येणार आहे, असं नाही की फक्त चिटकलेलं आहे. हा बाह्यावर दोन्ही बाह्यावर तुम्ही असं आपलं वर्क येणार आहे. आणि या साईडनं पहा हा गळा, बॅकचा गळा आणि हा फ्रंट गळा, असं एकदम सुंदर अशी साडी आहे. आणि किंमत किती, मात्र फक्त 4100. तर आपलं ऑर्डर करण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. आता आम्ही आपल्याला एक एक रंग दाखवूया आणि जी पण साडी आवडली असेल आपण ते आम्हाला स्क्रीनशॉट घेऊन आमच्या नंबरवर पाठवू शकता. हा बघा, हा अगदी छान रंगचा आहे, वाईन कलर किंवा पैठणी कलर म्हणू शकतो. अगदी सुंदर आहे. प्रत्येक याच्यावर असं नथाच्या बुट्टे दिसणार आहे, जसं आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. सारखं एकदा हा पहा, हा सध्या खूप चांगला रंग चालू हिटमध्ये. याच्यामध्ये सरासरी कॉन्ट्रास्ट जाते पिंकला, त्याच्यामध्ये पाहू शकता आपण पिंक कलरच्या बुट्ट्या घेतलेल्या साडीमध्ये अगदी छानसं असं दिसणारा हा रंग. त्याला आपण क्रॉस चिंतामणी म्हणतो आम्ही, किंवा जसं हा फ्रेश चिंतामणी झाला तो क्रॉस चिंतामणी. अगदी छानसं असं येणार आहे. आणि याची किंमत आहे फक्त 4100. आणि ब्लाऊज पूर्ण 80 ते 85 सेंटीमीटर येणार आणि पणा पूर्ण आहे 45-46 पणामध्ये साडी बनलेली आहे. हे पहा, हा राणी कलर अगदी सुंदर आहे. हा आपण पाहू शकता एकदम डार्क वाईन कलर म्हणू शकतो आपण याला. खूप छान दिसतो हा पण रंग. याला ग्रीनचं टचिंग व लाल सोबत घेतलेलं आहे. बुट्टीमध्ये नथामध्ये निळा रंग येणार आहे. व हा रंग पाहू शकता फ्रेश रामा कलर, खूप सुंदर दिसतो हा नेसल्यानंतर अगदी. आणि फोटोग्राफीमध्ये तर अगदी छान दिसतो. सरासरी फोटोमध्ये बसत नाही हा रंग, पण हा व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो अगदी छानसा बसला असा रंग. हा नेव्ही ब्ल्यू कलर, सध्या सर्वात हिट चालणारा नेव्ही ब्लू आणि कलांजली पैठणीमध्ये जसा खूप हिट चालला होता प्युअरमध्ये, तर हा सेम नथबुट्टीमध्ये बनवलेला आहे. यांची किंमत आहे 4100. आमच्या व्हॉट्सअप नंबर मेन्शन केला आहे, त्याच्यावर आपण ऑर्डर करू शकता. व आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, कारण आम्ही अजून असे भरपूर साड्यांचे यावर्षी आणणार आहोत खास लग्न सराईसाठी. धन्यवाद.